शिकूया M S C I T, घडूया ए आयची क्रांती. आजच आपल्या साई कम्प्युटर सेंटर, साई सिटी येथील एकमेव एम के सी एल अधिकृत केंद्राला भेट द्या. आजच संपर्क करा.
कोपरगाव शहरात कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवरती नगराध्यक्ष पराग संधान, उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे तसेच नगरसेवक स्वप्नील मंजूळ यांनी कार्यक्रमाच्या आयोजन व्यवस्थेची पाहणी केली. यावेळी त्यांनी नागरिकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करत शिवजयंती सोहळ्याचे निमंत्रण दिले आहे. सकाळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे शिव अभिषेक पार पडणार आहे, तर सायंकाळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून देशात नावलौकिक मिळवलेल्या संजीवनी सैनिकी स्कूलच्या बँड पथकाचे प्रत्यक्ष सादरीकरण होणार आहे. त्यामुळे प्रेरणादायी ठरणाऱ्या या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी कोपरगाव शहरातील नागरिक व शिवप्रेमींना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान काही काळ कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने शिवजयंती साजरी करण्याची परंपरा खंडित झाली होती. मात्र यावर्षी सत्तांतरानंतर नवीन पदाधिकाऱ्यांनी या उत्सवाला पुन्हा सुरुवात केली असून या निर्णयाचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. बातमी तुमची, प्राधान्य आमचं. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.
उद्या दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी अखंड महाराष्ट्राचे चिरंतन स्मृतिस्थान राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने भव्य दिव्य असे कार्यक्रमाचे आयोजन केलेले. कोपरगाव शहरातली जी शा-, शासकीय शिवजयंती शिवजयंतीचा जे कार्यक्रम होत होता तो कोपरगावकरांचा कार्यक्रम होता, तो स्थगित झालेला होता कोरोना कालखंडानंतर. तो पुन्हा नगराध्यक्ष पराग संधान यांनी ठरवलं की परंपरा पुढे चालू राहिली पाहिजे. शासकीय शिवजयंतीचा कार्यक्रम सकाळी त्यानिमित्ताने साडेसहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना शिवाभि अभिषेक होणार आहे. संध्याकाळी संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी शासकीय शिव शिवजयंतीनिमित्त का विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होणार आहे. त्याच्यात आपल्या संजीवनी एज्युकेशन सोसायटीचे जे बँड पथक आहे, ज्यांनी आता प्रजासत्ताक दिनी दिल्ली या ठिकाणी आपलं कोपरगावचं नाव उज्ज्वल केलं, त्या पथकाचा या ठिकाणी का-, कार्यक्रम होणार आहे आणि सर्व शाळेतल्या कोपरगाव शहरातल्या सर्व शाळा त्या ठिकाणी सहभाग घेणार आहे. कोपरगाव शहरातल्या जास्तीत जास्त शिवप्रेमींना मी आवाहन करतो की उद्याच्या कार्यक्रमाला उप-, उपस्थित राहावे, कारण ही जी आपली परंपरा आहे ती स्थगित झाली होती, ती परंपरा पुन्हा आपल्याला चालू करायची. त्यानिमित्ताने शिवराज शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्याचा उजाळा येणाऱ्या पिढीला झाला पाहिजे म्हणून हा कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपात कोपरगाव नगरपालिका साजरी करणार आहे आणि कोपरगावातल्या शिवप्रेमींनी उपस्थित राहावे असं मी आवाहन कोपरगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष पराग संधान, उपनगराध्यक्ष मी व सर्व नगरसेवक तसेच कोपरगाव नगरपालिकेचे सीईओ जगताप साहेब यांच्या वतीने करतो. जय.